यांनी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मित्राकडून पुस्तक घेत असताना दारुटे यांनी चपाट्यांनी महाराण केली आहे यात उजव्या गालावर कानाजवळ डोक्याला पाठी मागून चापट्याने महाराण करून पाठीवर लाकडी छडीने महाराण केल्याने त्याच्या शरीरावर उजवे गालावर पाठीवर वड उमटले होते या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक अरुण बाकलीवाल यांनी शाळेचे मुख्याध्यापक अपर्णा सोनटक्के यांना जाऊन शिक्षक दारुटे यांना बोलावून घेतले सोनटक्क्यांनी विचारणा केली असता दारुडे यांनी सांगितले की तुम्हाला काय करायचं का ते करून घ्या असे म्हटल्यावर संस्था चालक बिंदू विश्वंभर यांनी कोणतीही चौकशी न करता दारुंटे यांना जाण्यास सांगितले पोलीस ठाणे गंगापूर येथे पोलिसांनी पुतण्या सुनयस उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवले आहे उपचारानंतर बाकलीवाल्यांच्या फिर्यादीवरनं गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये शिक्षक दारुंटे यांच्याविरोधात भादवी कलम एकशे पंधरा पंच्याहत्तर अल्पवीन न्याय कायदा एकोणीसशे पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास पोलीस निरीक्षक सिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत